हां, तुमचं नाव काय बरं?
हां, नमस्कार. मी अरुण काशीनाथजी साळी, राहणार एरंडोल, गडीखाली, जिल्हा जळगाव. मी एक मी आता माझं वय जवळजवळ चौसष्ट वर्ष चालू आहे.
वय वय किती आहे? बरं.
मला जवळजवळ एकोणीसशे दोन हजार पंधरा ते सोळा दरम्यान कमरेचा इतका भयंकर त्रास झालेला होता.
तुम्ही काय काम करत होता?
मी एस टी एस टी चालक होतो, S T S T driver होतो.
S T driver होता. हां.
भरपूर त्रास झालेला होता. शेवटून बऱ्याच डॉक्टरांकडे मी चेकिंगला गेलो. बऱ्याच डॉक्टरांनी मला ऑपरेशन सांगितलं. माझ्याने एक दहा फूटसुद्धा चालले जात नव्हतं. परिस्थिती जेमतेम होती. आईबाबा, भाऊ एक अपंग, मुलं लहान, मी वैतागलेलो होतो. शेवटून हे जीवन नकोसं असं मला वाटायला लागलेलं होतं. बऱ्याच डॉक्टरांकडे गेलो. आमचे जळगाव जिल्ह्याचे डॉक्टर होते घनश्याम कोचुरे म्हणून, त्यांनी मला सल्ला दिला की तुला ऑपरेशनशिवाय तू पर्याय नाही. ह्या हिशोबाने पैसासुद्धा नव्हता. शेवटून मी एक योगाचार्याकडे, आमचे एक मित्र आहे किशोर सोनार, त्यांच्याकडे थोडीफार ट्रॅक्शन वगैरे त्यांच्याकडनं बांधून घेऊन घरीच माझी ट्रीटमेंट चालू केली असताना सर्व इलाज फुटलेला होता. त्यावेळेस परमेश्वराची एक मेहर कृपा झाली. आमचे परिचयाचे श्रीमान भिडे गुरुजी यांचे पट्ट शिष्य शंकररावजी कुलकर्णी साहेब हे आमच्याकडे अगोदर पूर्वपरिचय होताच, पण कल्पना नव्हती की हे ह्या विषयाविषयी इतके तज्ज्ञ आहात हे मला काहीच कल्पना नव्हती. शेवटून मी प्रेक्षणवर पडून असताना मला शंकरराव घरी आले. ते म्हणाले, तुला मोहिमेला यावंच लागणार आहे. परंतु मी त्यांना बोललो की माझ्याने दहा पावलंसुद्धा चालले जात नाही, मी कसा येऊ? तरी पण त्यांनी इतक्या आत्मविश्वासाने फुल पॉवरनिशी त्यांनी मला सांगितलं की तुला मी दोन दिवसात चालायला लागतो. मला हा विश्वासच पटत नव्हता. आमचे बरेच मित्र, आमचे जगूभाऊ ठाकूर, आम्ही सगळा सगळा आमचा ग्रुप सगळेच हैराण झाले. त्या आजारापोटी मी जवळजवळ ऐंशी नव्वद वर्ष म्हाताऱ्याचा एक झोपलेला म्हाताराप्रमाणे मला दिसायला लागलो होतो. घरच्यांच्या डोळ्यात अश्रू सदैव असायचे. मी सुद्धा कासावीस कसं तरी विचित्र जीवन जगत होतो. पण शंकररावाने गॅरंटी दिल्यानंतर त्या रात्री मला जुन्या आयुर्वेदिक पद्धतीने त्यांनी मला माझी ट्रीटमेंट केली. आम्ही बरीच कंपनी आमच्याबरोबर सहकार्याला होती. मला उचलून हे लोक आमच्या मित्राच्या घरात घेऊन गेले. तिथे माझ्यावर त्यांनी उपचार केला आणि आजपर्यंत मी आज त्यांच्या कृपेने आज मी एकदम टणटणीत बरा आहे. मी आज दहा किलोमीटर धावूसुद्धा शकतो आणि चालूसुद्धा शकतो. एक रुपया त्यांनी काहीच एक रुपयाचा औषधीसुद्धा मला दिलेली नाही. फक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे व्यायाम हा मी नित्यनेम करतो आणि तो आज पावतो करत आहात आणि करत आहे. तरी पण
ह्याला किती वर्ष झाली?
ह्या गोष्टीला मला जवळजवळ पंधरा ते दहा वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. दहा वर्षाच्या कालावधीत मला काहीच कुठे काही त्रास नाही, कुठचाच आजार नाही, काहीच नाही. मी एकदम व्यवस्थितशीर चालू शकतो, सर्व कामं व्यवस्थितशीर करू शकतो. ही परमेश्वराची मेहरबानी. शंकरराव मला एक परमेश्वर स्वरूपी मला लाभले आणि आज मी टणटणीत त्यांच्या कृपेने बरा झालेलो आहे. याला सहकार्य लाभले आमचे मित्र जगूभाऊ ठाकूर, सचिनजी वैद्य होते, ते आता आपल्यात नाही. आमचा बराच कंपनी हे सगळे लोक आमचे फार स्नेही प्रेमी, एक घरगुती संबंध आमचे आहेत. या सर्व लोकांनी प्रेरणा देऊन आज मी एक टणटणीत त्यांच्या कृपेने उभा आहे. आणि मी आज जे आज दुरुस्त आहे फक्त आमचे गुरुतुल्य आमचे शंकररावजी कुलकर्णी यांच्या कृपेने मी आज उभा आहे. तेच मला एक शंकर, माझी शंकर भगवंतावर फार श्रद्धा आहे. तेच माझ्यासाठी शंकर बी आहात, माझे गुरु बी आहात आणि ते माझे मोठे बंधूसुद्धा आहात. त्यांचे फार फार उपकार माझ्यावर झालेले आहे, माझ्या सर्व कुटुंबावर त्यांचे उपकार झालेले आहे. आणि ते सुद्धा धर्मासाठी वन म्हणजे परिपूर्ण त्यांनी सर्व जीवन समर्पित करून टाकलेलं आहे. असे हे आमचे गुरुजन्य शंकररावजी कुलकर्णी आहे. त्यांच्या कृपेने आज मी टणटणीत बरा झालेलो आहे.